हे पहा शेतकरी मित्रांनो, आज आपल्या पाटील डेअरी फार्मवर एकच नंबर टॉप ब्रीडची नाथखुळा वस्तू विक्रीसाठी उपलब्ध झाली. तपासून गाय व्हिडिओमधली कारोड दुसऱ्यांदा सहा दात कुणी अर्धाल्या पाच महिन्याची तपासून पाच महिन्याची तपासून दाता सहा दात कुणी अर्धाल्या सात लिटर दूध आणि टॉपचं एबीएसचं वासरू एक टॉपची वस्तू विक्रीसाठी उपलब्ध झाली आहे. पाच महिन्याची तपासून दाता सहा दात कुण्या सात लिटर दूध. वडा सरळ, हा टॉपचा बच्चा सरळ घ्या ना इकडं, वडा वडा. हा टॉपचा बच्चा आणि मिक्स साईजचं वासरू आहे गेली. वासराची क्वालिटी बघा, जात पा प्युअर टॉप एबीएस जातीची मोठ्या मापाची बिग साईज वासरी राहू दे तशीच तशीच उभी राहू दे. आणि टॉपचा बच्चा एकदम टॉपचा बच्चा एकदम नाथखुळा वस्तू विक्रीसाठी उपलब्ध झालेली आहे. पाच महिन्याची तपासून सात लिटर दूध. व्हाईट ब्युटी व्हाय व्हाईट ब्युटी टॉपची एकदम व्हाईट ब्युटी टॉपची आणि टॉपचं वासरू आणि टॉपचा बच्चा. रान रुनपाना पा वासराचा मागचा पॅच जाऊ दे सर. खालची कंडिशन बघा, जाऊ दे. व्हाईट ब्युटी टॉपची लय मोठी आहे हो का. चार आपा फेस क्वालिटी बघा. माग जावेल बावीस तीस लिटर पिळी कारोड. आता पाच महिनेच तपासून कंडिशन वासरू एकदम टॉपचं. घ्या गोट्यात एकदम नाद वस्तू हा. रुवा पाक आवडीचा पाचची तपासून राहू दे पण एकदम बिग साईजचं वासरू आहे. ज्या शेतकरी मित्रांना खरेदी करण्यासाठी जे असलं त्याने आपल्या पाटील डेअरी फार्म येऊन खरेदी करा. धन्यवाद.